मोक्यांचा बुलंद आवाज, STAR BHARAT LIVE EXPRESS.
काय सांगणार भाऊ आपण?
कालच्या दिवशी रात्री उशिराने ढगफुटी सदृश्य अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात हे बोदवड भागामध्ये नुकसान केलं. बोदवडच्या प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आपण बघताय की पूर्ण हातातोंडाशी आलेला घास म्हणजे पूर्ण जे पिकलेली केळी आज कापणीवर आलेली केळी पूर्ण पूर्ण झोपली आहे. आणि हे सगळ्या शेतांमध्ये आहे, एखाद्या नाही आहे. मका वाहून गेलेला आहे, केळीची परिस्थिती अशी आहे, शेती खरडून गेलेली आहे, नाल्याच्या लगतची शेती जी आहे त्यातलं सिंचना सगळं साहित्य वाहून गेलेलं आहे. मोठं नुकसान शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्याच्यामुळे आज प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे आणि सगळी तहसीलची यंत्रणा आहे, ग्रामविकासची यंत्रणा आहे, सगळी यंत्रणा आज सरकारच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री आणि माननीय कलेक्टर महोदयाने ते आज रन केल्यामुळे आज त्याचा तात्काळ पंचनामा येऊन त्या लोकांना कशामध्ये नुकसान भरपाई देता येईल तो एक प्रयत्न आमचा आहे. आणि प्रत्येक बांधावर जाऊन तिथल्या नुकसानाचा एक अंदाज घेऊन खऱ्या अर्थाने सरसकट करावा अशी विनंती आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे. आणि मला असं वाटतं की या शेतकऱ्यांना जेवढं मदत केली तेवढी कमी आहे. सरकारच्या माध्यमातून काही ना काही मदत तरी त्या लोकांना होईल. आणि आज त्यांचं जी दिवाळी दसऱ्याचा आणि हंगाम आलेला तोंड हाताशी तोंडाशी त्याचं नुकसान झालं, त्याच्यामुळे सरकार पाठीशी त्यांच्या गंभीर उभं राहील याच्याबद्दल शंका नाही. म्हणून आज आम्ही बांधावर येऊन त्यांच्या नुकसानीचे खऱ्या अर्थाने आज पाहणी करतोय.
एकंदरीत किती झालेला असेल असं आपल्याला अंदाजे सांगता येईल काय?
ते तर आता पंचनामे झाल्यावरच आपल्याला त्याचा अंदाज येईल. पण आता आम्ही सांगितले की सरसकट पंचनामे करा, त्या पिकानुसार तुम्ही बघत असाल की आता हा जो घड आहे पूर्ण कापणीला आलेला घड होता, केळीचा हा जो फळ आहे कापणीला आलेलं होतं, अशाच पद्धतीने मकाही वाहून गेला आहे. नुसती जमीन वाहून गेली, खरडून गेलेली आहे, जमिनीचं सिंचनाचं साहित्य वाहून गेलं, असं करोडो रुपयाचं नुकसान आहे. ते काय आता अंदाज ते करता येणार नाही, पण प्रत्यक्षामध्ये पंचनामे झाल्यावर
कपाशीच्या बोंडे खाली लोंबून वाया गेलं, मातीत गेले.
हा, गेलं कपाशीचं बी. मी तर राव साहेबांना सांगलं मा पहिले कपाशीचे.